नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swapnil Deshmukh learn with fun या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आतापर्यंत आपण निवारा ते गाव वसाहती हा पाठ पाहिला, त्यामध्ये हंगामी तळाचा अभ्यास केला. यात आपण पुराश्मयुगातील मानव आणि मध्याश्मयुगातील मानवाचा अभ्यास केला. आता आपण गाव वसाहती यामध्ये पुराश्मयुगीन मानव, मध्याश्मयुगीन मानव आणि नवाश्मयुगीन मानव हे कसे वेगवेगळे होते हे पाहणार आहोत. नमस्कार, मी Swapnil Deshmukh तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन व्हिडिओ गाव वसाहती आणि याच व्हिडिओत आपण स्वाध्याय सुद्धा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पुराश्मयुगातील मानव, मध्याश्मयुगातील मानव आणि नवाश्मयुगातील मानव हे पूर्णतः वेगवेगळे होते, यांची जीवन पद्धती वेगळी होती. मित्रांनो, जेवणाच्या बाबतीत पुराश्मयुगातील मानव, मध्याश्मयुगातील मानव शिकारीसाठी वनवन फिरायचा, मात्र नवाश्मयुगातील मानव हा धान्याचा उत्पादक बनला, म्हणजे त्यानं शेतीची सुरुवात केली. शेतीची सुरुवात ही इजिप्तमध्ये झाली असावी अशी माहिती आहे. ही जास्तीची माहिती तुम्हाला सांगतो आहे, ही नोट करून ठेवा. तर ज्या पद्धतीनं शेतीची सुरुवात झाली त्या पद्धतीनं मानवाच्या वसाहतीच्या पद्धतीत बदल झाला. तर ते कसं, तर मानव अन्न निर्माण करू लागला, त्यामुळे तो एका ठिकाणी थांबू लागला. पहिलेसारखं म्हणजे पुराश्मयुगातील मानवासारखं किंवा मध्याश्मयुगातील मानवासारखं त्याला शिकारीसाठी, कंदमुळं जमा करण्यासाठी फिरण्याची गरज राहिली नाही आणि म्हणून तो शेती करण्यासाठी वस्ती करून राहू लागला. शेतीसाठी वस्ती करत असताना त्याच्या असं लक्षात आलं की शेती करणं हे एकट्याचं काम नाही आणि म्हणून त्याने सोबत अनेक लोक जोडले आणि त्या पद्धतीनं ते एकत्र वसाहत करून राहू लागले. कारण शेतीसाठी लागणारे अनेक कामं हे मिळून करायचे होते आणि त्यामुळे श्रम विभागल्या गेलं आणि त्याचं कामही सोपं झालं. त्याच्या अन्न पद्धतीत बदल झाल्यामुळे त्याच्या राहणीमानात बदल झाला, त्याच्या विचार करण्याच्या प्रक्रियेत बदल झाला. तुम्हाला माहिती आहे की मोकळ्या वेळेत माणूस सामाजिक संघटन निर्माण करतो, चर्चा करतो, संस्कृती तयार करतो, त्यातून कल्पना नवीन सुचतात आणि अशा पद्धतीनं मानवीय संस्कृती तयार होत गेली. या सर्वांचं कारण म्हणजे शेतीची सुरुवात. मग समजा तुम्हाला असा प्रश्न आला की नवाश्मयुगातील वैशिष्ट्य म्हणजे काय किंवा नवाश्मयुगातील मानवाचं वैशिष्ट्य काय, तर शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन मानवाचं वैशिष्ट्य आहे असं तुम्ही लिहू शकता. मित्रांनो, यानंतर आपण स्वाध्याय सोडवणार आहोत, तर व्हिडिओ पाहत राहा आणि शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला स्वाध्याय सुद्धा सोडवता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सुरू होतोय स्वाध्याय.
प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? बुद्धिमान मानवाचा मासेमारी, रानडुक्कर, हरीण, डोंगरी शेळी, मेंढी यांच्यासारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य कोणते? शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. पुढील विधानांची कारणे लिहा. मध्याश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. फार मोठ्या प्रमाणात झालेली शिकार आणि पर्यावरणातील बदल यामुळे मध्याश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. हवामानानुसार धान्याची कापणी करणे, फळे कंदमुळे गोळा करणे, कोणत्या ठिकाणी अधिक शिकार मिळेल याचे निरीक्षण करणे अशा कारणांमुळे मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करत असत. मध्याश्मयुगीन हंगामी तळाच्या कल्पना चित्राचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. चित्रातील घरांची रचना कशी आहे? उत्तर. चित्रातील घरे अस्थायी आहेत. ती काड्या व गवतांनी बनलेली आहेत. तशीच ती तात्पुरत्या स्वरूपाची आहेत. चित्रातील घरांच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरलेले आढळते? उत्तर. चित्रातील घराच्या बांधणीसाठी झाडाच्या फांद्या, काड्या व गवत वापरलेले आढळते. होमवर्क. हंगामी तळातील व्यक्ती कोणते व्यवसाय करीत असाव्यात?
तर होमवर्कसाठी प्रश्न मिळाला ना? एक हिंट देतो. तिथे एक मुलगा होडी बनवत आहे, दुसरा मुलगा मासोळ्या वाळवत आहे आणि एक माणूस दगड साफ करत आहे आणि एक मुलगा धनुष्यबाण हातात घेऊन शिकारीची प्रॅक्टिस करतोय. तर तुम्ही सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच मी तुमच्या भेटीस येईन. तोपर्यंत अभ्यास करा, मस्त राहा.